Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
देशाच्या आरोग्याच्या दृष्टीने मोदी पुन्हा पंतप्रधान होणे आवश्यक: पालकमंत्री चंद्रकांत पाटील. सोलापूर शहरातील डॉक्टर्स यांच्यासोबत पालकमंत्री पाटील यांनी साधला संवाद, जाणून घेतल्या समस्या. देशाच्या आरोग्याच्या दृष्टीने मोदी पुन्हा पंतप्रधान होणे आवश्यक आहे. ते खूप प्रामाणिकपणे व दूरदृष्टीने काम करतात. मानवजातीचा सेवा करणाऱ्या डॉक्टरांचे समस्यांचे निराकरण हे नरेंद्र मोदीच करू शकतात. वैद्यकीय व्यावसायिकांना जास्तीत जास्त मदत करण्याची आपली नेहमीच भूमिका असते. शहरातील डॉक्टरांच्या अडीअडचणीवर सोडवण्यासाठी सातत्याने आपण प्रयत्न करू. डॉक्टरांवरील हल्ले थांबविण्यासाठी प्रभावी उपाययोजना करण्यासाठी तसेच अन्य समस्या सोडवण्यासाठी यापुढील काळात आपण प्रयत्नशील राहू, अशी ग्वाही पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी सोलापुरातील एका बैठकीदरम्यान डॉक्टरांना दिली. सदरची बैठक भाजपाचे युवा नेते श्रीनिवास संगा यांच्या पुढाकाराने घेण्यात आली. या बैठकीस डॉक्टरांनी आपल्या समस्या पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्यासमोर मांडल्या. यावेळी या बैठकीस Mohan Dangre, doctor Raviraj Gaikwad, doctor Sarda, doctor Sachin Bonglikar, doctor Nitin Balwan, doctor Jiddimani, doctor Chandan Rava, doctor Shrinivas Pidipol, doctor Sunil Kate, doctor Rajesh Phadkule यांच्यासह सोलापूर शहरातील हॉस्पिटलचे सर्व डॉक्टर उपस्थित होते. यावेळी श्री प्रतिष्ठानचे संस्थापक भाजप युवा नेते श्रीनिवास संगा यांनी पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांचा शाल पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. डॉक्टरांच्या आणि अडचणी सोडवण्यासाठी राज्य सरकार आणि केंद्र सरकार कटिबद्ध असल्याचे यावेळी श्रीनिवास संगा यांनी सांगितले. अत्यंत खेळीमेळी वातावरणात ही बैठक पार पडली. यावेळी शहरातील डॉक्टर संघटनेचे पदाधिकारी, सदस्य उपस्थित होते.
कार्यकर्ती असली पाहिजे असं त्यांनी खूप आग्रह. पुण्यामध्ये काय झालं की 8-8 आमदार असल्यामुळे, पुण्यामध्ये 8-8 आमदार असल्यामुळे अनेकांचं म्हणणं होतं की बुवा नाही आम्ही आहोत ना, पण 3-3 वेळा म्हणून पुरुषांची नावं रिजेक्ट झाली, महिला कार्यकर्ते. मग खासदार होते गिरीश बापट, त्यांची सून जी सांगलीला नगरसेविका होती तिकडची केळकर यांची बापट, तिने कार्यक्रमाला अँकर सभा जवळ 1.5 लाखाची
परवाची कालची पुण्याची.
परवाची पुण्याची वरती पुरुषांचं नाव पाठवलं अँकर म्हणून, अँकर म्हणजे कार्यक्रमाचं संचालन करणार म्हणून जे होते महिलेचं नाव पाठवलं. आम्ही ज्यावेळेला स्पर्धा बापटचं पाठवलं म्हणजे बापटसाहेबांची सून, त्यावेळेला ते बापटाची सून म्हणून नाही, महिला म्हणून ओके, त्याला आम्ही तिथं सांगतात.